अखंड स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवराय या स्वराज्याला ज्यांनी स्वराज्यात परिवर्तित केलं ते भारतीय राज्यघटनेचे निर्माते परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्यांनी मराठी माणसाच्या मनामध्ये ज्वलंत हिंदुत्व जागृत केलं ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या सर्वच युगपुरुषांना प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. सन्माननीय मंच आणि मंचावरती उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर आणि उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, खरं तर आजचा हा जनसामान्यांचा मेळावा आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलो. खरं तर नारायणगाव वारळवाडी जिल्हा परिषद गट हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवभक्त माजी कामगार मंत्री आदरणीय साबीरभाई शेख यांच्या विचारांचा हा बालेकिल्ला आहे. जातीला, धर्माला, पंथाला, वर्णाला, लिंगाला भेद देऊन विचारांचा अभेद्य किल्ला म्हणजे खरं तर नारायणगाव वारळवाडी जिल्हा परिषद गट आहे. आणि या गटाचा खरं तर हा मेळावा हा आजचा विजयी मेळावा आहे असं मला प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं. खरं तर या व्यासपीठावरती नारायणगाव नगरीच्या महिला लोकनियुक्त सरपंच आदरणीय शुभाताई वाव्हळ आहेत. खरं तर महिलांचं नेतृत्व देखील ते या नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये नारायणगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अत्यंत जोरदारपणे करतायत. आणि या गटाचं नेतृत्व करण्यासाठी आदरणीय नेहाताई खरं तर आपण या ठिकाणी आहात. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विश्वास देतो की या नारायणगाव जिल्हा परिषद गटाचा जिल्हा परिषद सदस्य हा शिवसेनेचा आणि शिवसेनेचाच असेल, कारण की आदरणीय बाबूभाऊंनी जे काम केले इथल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि सर्व समाज घटकांपर्यंत खरं तर जाऊन तिथल्या ज्या मूलभूत समस्या आहेत, तिथले जे काही प्रश्न आहेत, तिथल्या सर्वसामान्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या समजून घेऊन त्याच्यावरती खरं तर काम करणारे हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. खरं तर कार्य करणारा नेता म्हणजे बाबूभाऊ पाटील ही त्यांची एक वेगळी ओळख आहे. रात्री अपरात्री खरं तर लोकांच्या समस्येला धावून जाणारा माणूस, इथल्या गोरगरिबांच्या समस्येला धावून जाणारा माणूस, जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, लिंगाच्या, वर्णाच्या पलीकडे जाऊन खरं तर माणसाला माणूस म्हणून मदत करणारा माणूस. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या सौभाग्यवती ज्यावेळेस या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करणार असं शिवसेनेच्या वतीनं खरं तर त्यांनी ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेस या नारायणगावातल्या सर्व पक्ष माणसाने म्हणजे आदरणीय मनसेचे रस्ते आस्थापनाचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ असतील, म्हणजे भाजपचे असतील, इतर सर्वच पक्षाच्या लोकांनी सर्व पक्षाचे जोडे बाजूला ठेवून इथल्या कामं करणाऱ्या माणसाच्या मागे आपण ठामपणाने उभं राहिलं पाहिजे अशी भूमिका घेतली. खरं तर खालचा जो पंचायत समितीचा नारायणगाव धनगरवाडी पंचायत समिती अनुसूचित जातीचा जो प्रवर्ग आहे खरं त्याच्यामधनं आमच्या मातोश्री आदरणीय माधुरीताई रंगनाथ वाव्हळ यांची देखील मी या निमित्तानं मागणी करतो की पक्षानं खरं तर आम्हाला देखील या निमित्तानं जर संधी दिली तर या गटामधून पक्षाच्या वतीनं काम करायला देखील आम्ही देखील इच्छुक आहोत. आणि आपण जर संधी दिली तर निश्चितपणानं या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही काम करू. खरं तर शिवसेना म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुखांचा हा पक्ष आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस खऱ्या अर्थानं विचारांचं बंड केलं आणि या विचारांच्या बंडाला शिव शिव शिवसेनेचे तात्कालीन जिल्हा प्रमुख, खरं तर इथल्या सर्वसामान्यांचा आपला माणूस, ज्या माणसानं खरं तर या तालुक्यातल्या गोरगरिबांचं दुःख पाहिलं, त्यांचे डोळे पुसण्याचं काम केलं, सातत्यानं गोरगरिबांमध्ये जाऊन स्वतःचे पाय झिजवून लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं, ते आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून खरं तर शिवसेनेमध्ये काम करण्याचा योग आला, त्यांचा सहवास लाभला, त्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि खरं तर काम करत असताना एक काम करण्याची एक पद्धत समजून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्या निमित्तानं खरं तर काम करायला मिळालं. या निमित्तानं खरं तर नारायणगावच्या पंचायत समिती गणामध्ये जर आम्हाला काम करण्याची पक्षाने संधी दिली, म्हणजे आदरणीय तालुका प्रमुख असतील, आदरणीय जिल्हा प्रमुख असतील, आदरणीय शरददादा असतील, युवा सर्वच पदाधिकारी, आदरणीय बाबू असतील, शहर अध्यक्ष आमचे संतोषदादा असतील, तर निश्चितपणानं खरं तर आम्ही देखील काम करू आणि आम्हाला संधी देखील दिली नाही तरी देखील शिवसेनेचाच इथला दोन्ही पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य आम्ही निवडून आणू अशा पद्धतीचा शब्द या ठिकाणी खरं तर देतो. या निमित्ताने खरं तर माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय अक्षय उर्फ बाळा भाऊ देखील या ठिकाणी काम करतात. खरं तर शिवसेनेच्या वतीनं मी या निमित्तानं विनंती करतो, खरं तर दादा काम करणारा आमचा भाऊ आहे, याच्यामध्ये काम करण्याची क्षमता आहे, ताकद, आपण पक्ष संघटनेची एखादी छान जबाबदारी खरं तर आमच्या बाळाला तुम्ही दिली तो त्याच्याकडे अत्यंत चांगलं संघटन कौशल्य आहे, लोकांबद्दल त्याच्याबद्दल प्रेम आहे, इथल्या अडचणीमध्ये धावून देण्याची त्याच्याकडे कसब आहे, तर निश्चितपणानं त्या निमित्तानं आमच्या समाजाला देखील काम करण्याचं पक्ष संघटनेमध्ये प्रतिनिधित्व मिळेल अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो.